केली काय प्रकार?
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती. आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये सव्वा किलो सोनं आणि एकावन्न लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवाडी कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणीसुद्धा दोन गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये त्रेचाळीस लाख आणि एका केसमध्ये एकोणतीस लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपीविरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण सदोतीस तोळे सोनं, एक बी एम डब्ल्यू कार आणि चार महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई ही डी सी पी अतुल झेंडे, परिमंडळ तीन कल्याण, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राम चोपडे व तपास अधिकारी श्री गहिनीनाथ गमे यांनी केलेली आहे.
सर, अजून किती म्हणजे तपासात किती मुलींना यांनी भूलथापा देऊन फसवला असेल?
या गुन्ह्याच्या तपासात अजून दोन तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी तक्रार नोंद करणार आहेत.
ठीक आहे.
सर, हा आरोपी कुठला राहणार आहे नेमका?
हा आरोपी राहणार त्याचे आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो.
दुसरा काय काम करतो सर हा एक दुसरा दुसरा काही काम करतो का फक्त हे सर?
नाही, दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे वन मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शन दिसून येत आहे.